आपण व्हिटॅमिन सी साठी संत्री खातो, पण तुम्हाला माहीत आहे का, पेरूमध्ये संत्र्यापेक्षा 3 ते 4 पट जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे तुमची रोगप्रतिकार शक्ती आणि एकूणच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आपण म्हणतो सफरचंदात फायबर असतं, पण पेरूमध्ये सफरचंदाच्या दुप्पट फायबर असतं, ज्यामुळे पचन खूप छान राहतं. सगळ्यांनाच माहीत आहे की केळ्यात पोटॅशियम असतं, पण पेरूमध्ये केळापेक्षा जास्त पोटॅशियम असतं, जे रक्तदाब नियंत्रण ठेवायला मदत करतं आणि त्यात केळापेक्षा कमी साखर असते, म्हणून डायबेटीज असणारे लोक सुद्धा ते मर्यादित प्रमाणात खाऊ शकतात. आणखी एक भारी गोष्ट, पेरूमध्ये जवळपास 2 ते 3 ग्राम प्रोटीन असतं, जे बहुतांश फळामध्ये नसतं. म्हणूनच पेरू हे असं फळ आहे की मुलं, मोठे, डायबिटीज असलेले आणि बीपी असणारे सगळ्यांनी ते आपल्या आहारात नक्की समाविष्ट करावं.